मंत्री आहेत त्या मंत्र्यांना पक्षाकरता वेळ द्यावा, जनतेकरता वेळ द्यावा, याच्याकरता प्रत्येकाला तीन तीन चार चार तास इथे आठवड्यातून बसलं पाहिजे असं सगळ्या मंत्र्यांना वाटप केलेलं आहे. आता माझा बुधवार आहे, बुधवारी मी चार ते सात माझी वेळ साहेबांनी या ठिकाणी ठरवली आहे. इथे ज्या बारक्या बारक्या समस्या येतात, फार छोट्या समस्या लोकांच्या महाराष्ट्रभरातून येत असतात आणि त्या फोनवर सहज सुटू शकतात. शंभर टक्के नाही पण कमीत कमी पन्नास साठ टक्के समस्या अशा असतात त्या फोनवर सुटू शकतात. आणि मंत्री जरी मी कुठल्याही डिपार्टमेंटचा असलो तरी मंत्र्याचा सगळीकडे अधिकार असतो, कोणत्याही डिपार्टमेंटशी तो बोलू शकतो. आणि जर ते प्रश्न त्याला गिरट्या मारण्यापेक्षा जर सुटत असतील तर सहज तो आनंदित होत असतो. आणि मला तरी असं वाटतं की साहेबांनी ही जी पक्षाची पद्धत घालून दिलेली आहे जनता दरबाराची, तर त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी जरी पाच सातशे हजार लोक आले तर तीन चार हजार लोकांच्या समस्या जर आठवड्याला सुटू शकतात, तर त्या पद्धतीने आज पहिला दिवस होता आणि आम्ही कामकाजाला सुरुवात केली.
साहेब, राजकीय प्रश्न आहे. संजय राऊत यांनी अंधश्रद्धेबाबत बरंचसं विधान केलंय, एकनाथ शिंदेवर पण टीका केली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जे रेडे कापले होते ते त्याची शिंग पुरली वर्षा बंगला निवासस्थानी आणि म्हणून मुख्यमंत्री तिथे राहायला जात नाही.
हे बघा आता संजय राऊत म्हणजे हा सडलेला आंबा आहे, म्हणजे तो काहीच कामाचा नाही, नुसता दिसण्याचा कामाचा, कोळ राहिली त्याची फक्त. आणि त्यांना एकनाथ शिंदेशिवाय दुसरं काही दिसत नाही. मूळ एकनाथ शिंदेची इथे गेले ना गुवाहाटीला, तर त्यांचं म्हणणं आहे की ते शिंग वर्षामध्ये आहेत. हा त्यांनी जाऊन ते शिंग त्याच्या, आता मला जास्त बोलता येत नाही, पण मला तरी असं वाटतं की एवढा शिंगाचा नांद आहे मला माहीत नव्हतं त्याला. आणि खेड्यामध्ये अशी अशी म्हण आहे, आला अंगावर तर घेतलं शिंगावर, तर ही तीच शिंग आहेत की ज्यांनी गुवाहाटीला जाताना सगळ्यांना शिंगावर घेऊन आपला भगवा झेंडा रोवला होता.
नक्कीच ते आता म्हणतात की गंगामध्ये जाणार आहेत, तिथे सुद्धा महाकुंभाला जाऊन पाहणी करणार आहेत. तेराशे ते पंधराशे लोक चिरडा चिरडीमध्ये गेली असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं होऊन जाईल, जाऊन आंघोळ करून घे म्हणा बाबाजी. बाळासाहेबांची शिवसेना संपवली, जे पाप केलं ते पाप भोग तिथे जाऊन आणि तिथे आंघोळ कर आणि सांग, देवबाप्पा मी फार मोठी चूक केली. शिवसेना प्रमुखांना वंदन कर आणि म्हण की बाळासाहेब मी फार मोठं पाप केलं, मी भगव्या झेंड्याशी गद्दारी केली, मी काँग्रेस राष्ट्रवादीशी उद्धव साहेब ठाकरेंना युती करायला लावली आणि पूर्ण सत्यानाश केला आहे. पुढच्या जन्मी मला कमीत कमी चांगलं मोक्ष मिळू दे, स्वर्गामध्ये नरकाच्या ऐवजी चांगली जागा मिळू दे, अशीच मागणी त्यांनी तिथं करावी.
सर, हिंदी में बता दीजिए, आप जनता दरबार ले रहे हैं.